नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर आल्यानंतर बांधकाम कामगारांची मला खूप एक कमेंट येत आहे. एका चॅप्टरवरती खूपच कमेंट येत आहे की त्यांचा फॉर्म प्रोफाईल login केल्यानंतर record not form या ऑप्शन असं एक ऑप्शन पॉपअप होत आहे. कारण की आता याचं कारण काय आणि याचे सोल्युशन काय याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून महत्त्वाचे असेच अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला जो record not found असा जे पॉपअप येत आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येत आहे, याचं कारण काय याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला महाराष्ट्र बांधकाम इमारत व बांधकाम या वेबसाईटवर यायचं आहे आणि आता खाली आल्यानंतर कंस्ट्रक्शन प्रोफाईल login या ऑप्शनवरती सहाव्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्यासमोर हा इंटरफेस ओपन तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा आधार नंबर मागतो, नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर पण टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं बघा proceed to form हे ऑप्शन बघा. इथं प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला record not found अशा प्रकारे हे जे ऑप्शन येत आहे, हे बघा मित्रांनो, इथं रेकॉर्ड not फाउंडचं जे ऑप्शन येत आहे याचं कारण काय याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. हे कारण याचं जे पॉपअप जे आहे, तुमचा रेकॉर्ड तुम्ही फॉर्म भरला होता, तुम्ही अगोदर जे चेक करत होता, तुमचा जे आहे तुम्हाला ओपन करायला चान्स मिळत होता, तुमचा प्रोफाईल login होत होता आणि हे पेंडिंग या ऑप्शन पेंडिंग दाखवत असेल, कारण की आता तुमचं फॉर्म ॲक्सेप्ट नसल्यामुळे ते पेंडिंगच दाखवत असेल. कारण की पेंडिंग दाखवत असेल अगोदर तर तुम्हाला आता जे ओपन करताना तुम्हाला जे पेंडिंग ऑप्शनसुद्धा येत नाही, तुमचा फॉर्मच login होत नाही. याचं कारण असं की मित्रांनो, तुमचा जो फॉर्म आहे, तुम्ही अगोदर जो फॉर्म भरला होता तो आता बांधकाम कामगार वेबसाईटवरून तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे, कॅन्सल करण्यात आलेला आहे. कारण की आता बांधकाम कामगार सेतू सुविधा केंद्र हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी चालू करण्यात आलेलं आहे. जे जुने फॉर्म होते पेंडिंग फॉर्म हे बांधकाम कामगार वेबसाईटवरून सर्व फॉर्म रिजेक्ट करण्यात आले आहे, कॅन्सल करण्यात आले आहे. तुम्हाला आता मित्रांनो याचं एकच सोल्युशन आहे की तुम्हाला आता नवीन जे आहे तुम्हाला नवीन ॲप्लिकेशन करावं लागेल. कारण की आता नवीन बांधकाम कामगाराचा 90 दिवसाचं सर्टिफिकेट काढायचं आहे, आधार कार्ड आणि सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या जमा करून जसे तुम्ही अगोदर जमा केले होते फॉर्म भरताना तसेच तुम्हाला परत हे डॉक्युमेंट जमा करून फॉर्म ॲप्लिकेशन करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरताना तालुका सुविधा केंद्र हे व्यवस्थित तुमच्या जवळील असेल, तालुका ठिकाणी ते असेल, तुम्हाला माहिती असेल ते निवडायचं आहे. आणि तारीख जी आहे तुम्हाला शक्य होईल ती जवळची तारीख किंवा लांबची तारीख जी लवकरात लवकर घेऊन घ्यायची आणि तुम्हाला त्याच तारखेला सेतू सुविधा केंद्र तालुकास्तरीय केंद्रावरती जाऊन तुम्हाला जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, आधार कार्ड, 90 दिवसाचं सर्टिफिकेट आणि जो अपॉइंटमेंट लेटर जे तुम्हाला फॉर्म भरताना सेतू सुविधा केंद्र किंवा नेट कॅफेवरून देईल ते तुम्ही सोबत घेऊन ओरिजिनल सर्व डॉक्युमेंट घेऊन सेतू सुविधा केंद्रावर जायचं आहे. आणि गेल्यानंतर तुम्हाला तिथे ते व्हेरिफिकेशनसाठी गेल्यानंतर तुमची तिथं काय प्रोसेस होणार आहे ते पण आपण बघणार आहोत. ती प्रोसेस जी आहे तिथे गेल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते अपॉइंटमेंट लेटर जे आहे तुम्हाला तुमचं ते चेक करणार आणि ते तुमचा फॉर्म जो आहे ओपन करणार. ओपन केल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट दाखवण्यासाठी विचारायला पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, झेरॉक्स चालणार नाही. झेरॉक्स दाखवल्यास ते फॉर्म रिजेक्ट करतात, कारण की जे जिथं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तेच शेवटी होतं, कारण की जे तिथूनच ते ॲप्लिकेशन अप्लाय आणि ॲक्टिव्ह होत असतं तिथून जे, कारण की तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ओरिजिनल झाल्यानंतर तुमचे जे डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचा स्टेप बाय स्टेप एक एक अंगठा घेतील आणि तुमचा जो फोटो आहे लाईव्ह फोटो कॅप्चर करतील, तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये अपलोड करतील, सर्व डॉक्युमेंट ओके आहे असं तुम्हाला एक स्टॅम्प पण देतील तुमच्या जो अपॉइंटमेंट लेटरवरती आणि तुम्हाला ते सुपूर्द करतील. तुम्हाला सांगतील की 2 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला मॅसेज आल्यानंतर 1 रुपयाची पावती काढून घ्या. ही एकच एक पर्याय आहे मित्रांनो. ज्या लाभार्थ्यांना नो रेकॉर्ड फोन येत आहे त्यांना हा एकच पर्याय आहे. त्यांनी घडी घडी प्रोफाईल login करून फायदा नाही, कारण तुमचा फॉर्म ओपन होणार नाही, कारण की तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. अशीच एक खूप महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुमच्या जवळील मित्रांना पण पाठवा, बांधकाम कामगारांना पण पाठवा, कारण की ते त्यांची परेशानी होणार नाही, कारण की ही एक महत्त्वाची माहिती होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.